रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय भरीत रोडगा. चंपाषष्ठी विशेष आज बनवायचं आहे आपल्याला भरीत रोडगा. तर भरीत रोडगा बनवायला एक तर ताजा कांदा, सॉरी, नवीन कांदा पाहिजे असतो किंवा कांद्याची पात पाहिजे असते आणि वांग पाहिजे असते. तर वांग आणि कांद्याची पातीचं आज आपण बनवतोय भरीत. हे खंडेरायाला वांग्याच्या भरतावरच नैवेद्य दाखवला जातो, म्हणून आज चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा नैवेद्य लागतो, म्हणून आज आपण बनवलेला आहे भरीत रोडगा. तर चला, वेळ वाया न घालवता भरीत रोडगा कसा बनवायचा ते बघूया. चंपाषष्ठी विशेष आपण बनवतो भरीत रोडगा. भरीत रोडग्यासाठी इथं लागणार आहे आपल्याला कांद्याची पात, ताजी कांद्याची पात, वांगी पण ताजी, मिरची काढून घेतली इथं, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मीठ आणि शेंगदाणे. सगळ्यात पहिल्यांदा कांद्याची पात बारीक करून घेऊया, शेंगदाणे, मिरची दळून घेऊया. इथे कांद्याची पात चिरून घेतलेली आहे बारीक अशी. वांग्याच्या फोडी अशी एकदम बारीक करून घ्यायच्या. विकतची कांद्याची पात असेल तर त्याला मिठात भिजत घालायची. ही घरची कांद्याची पात आहे, बिना औषधाची, मी तशीच धुतलेली आहे. आबडधोबड मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता भाजी आपण शिजायला टाकून देऊया. कढई गरम करायला ठेवलेली, तेल घालून घेतलं, एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडलेत, हळद घालून घ्यायची, लाल मिरची पावडर घालून घ्यायची एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता घालून घ्यायची कांद्याची पात. आता घालून घ्यायचा हा मसाला, छान परतून घेऊया कांद्याची. शेंगदाणे भाजलेले घालायचे आणि नंतरून आपल्याला चटणी परतवायची गरज पडत नाही. मीठ पण घातलेली, इथे मिठाची गरज नाही. भाजी छान अशी शिजून घ्यायची. आता आपल्याला नंतर वांगे घालायला. इथे पात छान अशी परतून झालेली आहे बघा, मस्तपैकी. तर आपल्याला याच्यामध्ये हे वांगे घालून द्यायचे. तर वांगे पण छान असे शिजून घ्यायचे. 5 एक मिनिट आता झाकण ठेवून देऊया. इथे 5 मिनिटं झालेली, आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला वांग्याचं भरीत तयार आहे कांद्याची पात घालून. याच्यासोबत बनवायचं आहे भरीत रोडगा. म्हणजे रोडगा म्हणजे नैवेद्य बनवलं जातं. तो नैवेद्य छोटा किंवा मोठा केला तरी चालतो.
बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य लागतो त्याच्यासाठी. तर आता आपण रोडगा बनवून घेऊया. तर तो रोडगा तुम्हाला नैवेद्यासारखं मी सांगितलं आहे, तर तसं बनवून घ्यायचा. मी डायरेक्ट नैवेद्य झाल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे आता. तर चला रोडगा बनवायला घेऊया. भाजी पण छान अशी मस्तपैकी झालेली. गॅस बंद करायचा. आता याच्यात थोडंफार पाणी येते, असंच राहून द्यायचं. तर हे आहे आपल्याला रोडका, याला म्हणतात रोडगा आणि याला म्हणतात भरीत. रोडगा भरीत आज चंपाषष्ठी विशेष बनवला जातो. रोडगा आणि भरीत म्हणजे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असं बनवलं जाते. तर हे चंपाषष्ठी विशेष आज आपण बनवले आहेत भरीत रोडगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि आज चंपाषष्ठी विशेष तुम्ही भरीत असं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि देवाला सुद्धा आवडेल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.